महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाचे राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांवर कोसळत आहे, तर दुसरीकडे केंद्र सरकारने निर्यात बंदी साठ्यांवर मर्यादा, वायदेबंदी, आयात शुल्क कमी करून बेसुमार आयातीचे निर्णय घेऊन सर्वच शेतीमालाचे भाव वाढले आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, परंतु सत्तेत आलेल्या कोणत्याही पक्षाने या समस्या सोडविण्याचे प्रामाणिक प्रयत्न केलेले नाहीत.
संपूर्ण राज्यामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की सरकारने आयात निर्यातीच्या धोरणामध्ये बाजारात हस्तक्षेप करू नये. कधी आयात बंदी, आयात भरमसाठ, तर कधी निर्यात बंदी करून ते शेतीमालाचे भाव पाडण्याचं काम सरकार करते आहे, ते त्यांनी बंद करावं. दुसरी आमची मागणी आहे महत्त्वाची म्हणजे सरकारच्या या सर्व चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर उभा होते आहे आणि सरकार कर्जमाफीच्या थातुरमातुर घोषणा करते, परंतु अजूनपर्यंत सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलेला नाही आणि हे जे कर्ज निर्माण झालं आहे सरकारच्या चुकीच्या धोरणाने निर्माण झालं आहे, या शेतकऱ्याचा काही दोष नाही. तेव्हा सरकारनं सर्वांचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, ही दुसरी महत्त्वाची मागणी. आणि तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे या सरकारच्या यामध्ये शेतीसाठी जे काही आम्हाला वीज देते जाते ती पूर्ण दाबाची पूर्ण वेळ वीज दिल्या जात नाही. कधी काही भागामध्ये 8 तास तर काही भागामध्ये 10 तास असा वीज पुरवठा करून शेतीच्या अन्न साखळी तयार करण्यासाठी तो अन्न सुरक्षा कायदा आहे आणि जो सरकारनं 2008 पासून अंमलात आणला आहे, पण शेतीला वीज न देता त्या अन्न सुरक्षा कायद्याचा भंग सरकारच करते आहे. याच्या बाबतीत कोणीही काही बोलायला तयार नाही. म्हणून शेतकऱ्यांना शेतीसाठी जी वीज आहे ते पूर्ण दाबाची पूर्ण वेळ द्यावी, ही आमची मागणी आहे.